ज्या दिवशी मनोजदादा जरांगे मंचरवरून आंबेगाव तालुक्यातून गेले, त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते आमचे आंदोलनासाठी आझाद मैदानात गेले आहेत. त्या ठिकाणी गेल्यानंतर आमच्या सर्व कार्यकर्त्यांना खाण्यापिण्याची अडचण निर्माण झाली, सगळे हॉटेल बंद झाले, खाऊगल्ल्या बंद झाल्या. हे आमच्या आंबेगाव तालुक्यातल्या सगळ्या तालुक्याला गावाला कळलं. आमच्या गावातील सर्व ब माता भगिनी, बंधू भगिनींनी प्रत्येक घरातून चटणी, मिरची, भाकरी, चपाती, कांदा, भेळ हे सगळं गोळा केले. अशा गाड्या भरून आम्ही आता निघालोय. आमच्यासोबत जवळजवळ पाच हजार चपात्या आहेत, दोन हजार बा बा भाकरी आहेत आणि पाणी तर एक पूर्ण टॅ टेम्पो भरून पाण्याच्या बाटल्या आमच्यासोबत आहेत. आम्ही आम्ही सांगतो, तुम्ही किती आमचं हॉटेल बंद करा, गाड्या बंद करा, काही करा, मराठा थांबणार नाही. मराठी जे बांधव आमचे तिथं आंदोलन करतात त्यांची रसद आम्ही इकडनं पुरवणार. भाकरी, ठेचा, मिरची जे पाहिजे ते जितके किती दिवस लागू द्या, आम्ही इकडनं अन्नाचा पुरवठा थांबवणार नाही. एक मराठा. आणि या कामामध्ये आमच्या पूर्व भागातील थोरांदळे असेल, रांजणी असेल, वळती असेल, नागापूर असेल, भराडे असेल, नवीन मंचर सुद्धा आता उभं राहिले. सगळं गा सगळी तालुका आमचा उभा राहिला आहे आणि मराठ्यांसाठी अन्नाचा साठा आता कमी पडणार नाही. एक मराठा लाख मराठा. चलो, छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा, एक मराठा, कोण म्हणतात देणार नाही,
शिवाजी महाराज की जय. लाख मराठा, लाख मराठा. घेतल्याशिवाय राहणार नाही,
अरे कोण म्हणतात देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही. आज या ठिकाणी आपल्या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी माननीय जरांगे पाटील साहेबांच्या समर्थनार्थ आम्ही सगळे ग्रामस्थ, थोरांदळे असेल, भराडी असेल, पंचक्रोशीतील सगळेच मंडळी आज भाकरी आणि भाजी, चपाती जे काय आहे, चटणी, भेळ, अंथरायचं सामान, पांघरायचं सामान घेऊन मुंबई या ठिकाणी जम जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ आम्ही इथून मंचर या ठिकाणाहून निघत आहोत आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांना समर्थन करणार आहोत. आणि समर्थन नुसतं करायचं नाही तर आम्ही ठरवलं आहे की आरक्षण घेतल्याशिवाय परतसुद्धा यायचं नाही. कारण जीवनामध्ये आज तुम्ही पाहताय साठ टक्केवाले आणि ऐंशी टक्केवाले, साठ टक्केवाले पुढे चाललेत, ऐंशी टक्के तुम्ही आताच काल परवा एक आपला इस्रोचं आणि नासाचं हे पाहिलं असेल की तीनशे शहाऐंशीवाला आतमध्ये जातो आणि सातशे छप्पनवाला मागे राहतो. तर शेवटी गुणवत्तेने मिळालं पाहिजे आणि आरक्षण हे आपल्या हक्काचं आहे आणि आपल्या हक्काला हक्कासाठी आपण सगळ्यांनी एकजुटीनं लढा द्यायचा आहे आणि आपण सगळ्यांनी एकजुटीने जरांगे पाटलांसोबत आपण आहोत. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी कुठल्याही प्रकारचं दडपण नाही, काही नाही, आम्ही उत्स्फूर्तपणे चांगल्या पद्धतीनं पाठिंबा मिळत आहे. मराठा समाज सगळा एकत्र झालेला आहे. एका हाकेवर संपूर्ण मराठा समाज एकजुटीनं एकत्र आलेला आहे. आणि आज तुम्ही पाहिलं असेल की इथून मंचर या ठिकाणाहून भरपूर अशा जे काही लागणारं उपजीविकेसाठी लागणारं साहित्य हे घेऊन गाड्या मुंबईच्या आझाद मैदानाच्या दिशेने रवाना झालेल्या आहेत. तेव्हा पुन्हा एकदा मी सांगतो, एक मराठा लाख मराठा, एक मराठा.
आंबेगाव तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने आदरणीय मराठा योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार गेले तीन दिवसापासून आपल्या सर्वांना ज्ञात आहे की आदरणीय जरांगे पाटील साहेबांच्या माध्यमातून आझाद मैदान येथे मुंबई या ठिकाणी उपोषण सुरू असताना महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील सर्व मराठा समाज तिथं मुंबईमध्ये एकवटला असताना काल परवापासून आपण बातम्या ऐकताय की मराठा समाजावरती बऱ्याचशा वेळा म्हणजे अन्न पाण्यावाचून बऱ्याचशे मराठा समाज वंचित राहिल्यामुळे त्या जरांगे पाटील साहेबांच्या आदेशानुसार आणि आपल्या आंबेगाव तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने जर काल आम्ही ज्यावेळेस मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये आवाहन केलं होतं संबंध तालुक्यामध्ये की आपल्या माध्यमातून ज्या ज्या पद्धतीने शिधा देता येता येईल, पाणी देता येईल, बिस्किट देता येईल, अशा पद्धतीने ज्यांना ज्यांना मदत करता येईल त्यांनी आज कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर या ठिकाणी जमा करायचे. आणि अतिशय सकाळपासून अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आपल्या आंबेगाव तालुक्यातील प्रत्येक गावागावांमधून येते. आणि आज जर पाहिले तर इथं बिस्किटाचं असेल किंवा भाकरी, चटणी भाकर असेल, पाणी असेल, अशा पद्धतीचं जे शिधा वाटप आज लोक घेऊन येतात आणि स्व ख खर्चाने इथं घेऊन येतात. त्यामुळं आठ ते दहा गाड्या आज आपल्या आंबेगाव तालुक्याच्या माध्यमातून मुंबई या ठिकाणी जाणार आहेत आणि निश्चितप्रमाणे कुठलाही मराठा उपाशी राहणार नाही याची काळजी आम्ही सर्व मराठा समाज घेणार आहेत. आणि निश्चितप्रमाणे जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मराठा समाज आता मुंबईमधून हटणार नाही, हेच आम्ही आंबेगाव तालुका सकल मराठा समाजाच्या माध्यमातून आज तुम्हाला कळवू इच्छितो. धन्यवाद.